नमस्कार, मोठी बातमी समोर येते. मोहरे कोडोली मार्गावर अज्ञात वाहनाची धडक, मार्तंड आत्माराम सकटे यांचा दुर्दैवी मृत्यू. मोहरे तालुका पन्हाळा येथील मार्तंड आत्माराम सकटे वय 50 वर्ष यांचा अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी रात्री कोडोली चर्च मार्गे चिकुर्डे वारणा नदी पूल रस्त्यावर घडली आहे. मार्तंड सकटे हे वारणा दूध संघाच्या कॅडबरी विभागात गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहेत. शनिवारी रात्री त्यांची नाईट ड्युटी असल्याने ते नेहमीप्रमाणे मोहरेतून दुचाकीवरून कामावर जात होते. कोडोली चर्च मार्गे चिकुर्डे वारणा नदी पूल रस्त्यावरून जात असताना त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात सकटे यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. अपघातानंतर त्यांना तातडीने कोडोली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत झाल्याचं घोषित केलं. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचे काम वडगाव पोलीस करीत आहेत. मार्तंड सकटे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक व अपघाती मृत्यूमुळे मातंग समाजात तसेच मोहरे व परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होत असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.